आणि सरांच्या टीमचा धन्यवाद. आमच्या क्षेत्रात ठेकेदार म्हणजे ठ म्हणजे ठगवा, क म्हणजे कवडीबाज, द म्हणजे दारुड्याना, र म्हणजे रंगदार. हा ठेकेदाराचा मिनिंग आहे आमच्या नागपूर क्षेत्रामध्ये. पण मला वाटलं की ठेकेदार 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 खूप ऐकलं सर मी. आणि मी एक ग्रामपंचायतीचा tender केला कसल्या दलित वस्तीचा. मी ते कंप्लीट केला आणि हा परी म्हणजे काम केलं आणि कंप्लीट केलं आणि बिल पण घेतलं. पण दुसरी गोष्ट, मी एक ड्युअल पंपच्या काम येते सर, जेमच्या, तो दोन लाखाच्या अडीच लाखाचा काम होता. अडीच लाखाचं काम होतं आणि त्यांनी बिल पाच लाखाचं काढला आणि त्यावर मी माहितीचे अधिकार लावला. खरं म्हणजे मी जो आहे तो रिअल सांगतो. मी ना माहितीच्या माहितीचा अधिकार लावला आणि म्हटलं यार तो तर अडीच लाखाचा यार, मी या इंडिया मार्टवर बघितलं आणि तुम्ही पाच लाखाचे बिल कसं काढलं? पण तो म्हणे जेमवर रेट याच्या पाच लाख रुपये आहे, चार लाख ब्याण्णव हजार आहे. तर ते त्यांनी अधिकाऱ्याने ज्या बी डी ओकडे मी गेलो, त्याला विस्तार अधिकाऱ्याकडे आपण ने विस्तार विस्तार अधिकाऱ्यांना बी सांगितलं आणि बी डी ओने बी सांगितलं की याच्यावर काही होऊ शकत नाही. मग दुसरी गोष्ट त्यांनी मॅडमला सांगितलं होतं मी की त्यांनी क्लोरीन टॅबलेट नाही का, वॉटर प्युरिफिकेशनच्या त्या कोरोना काळात त्यांनी काम केलं होतं आणि त्यांनी चार लाख रुपये का काढले होते ग्रामपंचायतून. मी आणखी माहितीचा अधिकार लावला, तेव्हा त्या मी विभागीय आयुक्तावरही गेलो आणि त्यांनी म्हटलं की ते ग्रामसेवक आणि ते जे अधिकारी होते त्यांनी म्हटलं सत्तर हजार रुपये घेऊन टाका आणि सेटलमेंट होऊन द्या. तेव्हा मला समजलं की हा tender आहे. आणि बस मग मला वाटलं की ह्या tender क्षेत्रात आपण येऊन आता आलोच आहोत, समुंदर में उतर गया तो गहराई गिन लेते. ह्या क्षेत्रात मी आलो आणि तुमच्या मी बघितलं युट्यूबवर की मग tender गुरु नाव होतं. मग मी म्हटलं फॉलोअप घेतला मयूर सरांकडून आणि मग मी इकडे आलो. पण सर मनापासून तुमचा धन्यवाद खूप खूप आणि आम्हाला असा सहकार्य करत राहा. बस एवढं बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो.